रस्ता सुरक्षेसाठी आणि वाहन चोरी टाळण्यासाठी शासनानं उच्च सुरक्षा नोंदणी नंबर प्लेट प्रणाली सुरू केली आहे. दोन हजार एकोणीस पूर्वी विकलेल्या सर्व वाहनांना ही नंबर प्लेट अनिवार्य आहे. पण सरकारनं निव्वळ पैसे वसूल करण्यासाठीच अशा पद्धतीच्या नंबर प्लेट बसवण्याची सक्ती केली आहे. या नंबर प्लेटची गुणवत्ता दर्जाहीन आहे. त्यामुळे शासनाचं लक्ष वेधण्यासाठी आज कॉमन मॅन रिक्षा संघटनेच्या वतीनं Kolhapur आतील प्रादेशिक परिवहन अधिकारी संजीव भोर यांना निवेदन देण्यात आलं.
एक एप्रिल दोन हजार एकोणीस पूर्वीच्या सर्व वाहनांना उच्च सुरक्षा नोंदणी नंबर प्लेट बसवणं केंद्र शासनानं अनिवार्य केलंय. त्यामुळे या नव्या नंबर प्लेट बसवण्यासाठी गर्दी होतीये. नव्या नंबर प्लेट सुरक्षेसाठी महत्त्वाच्या आहेत असं सांगितलं जात असलं तरी प्रत्यक्षात त्या दर्जाहीन आहेत. या नंबर प्लेट लगेच खराब होतात. तसंच नव्या पद्धतीच्या नंबर प्लेट बसवल्या नाहीत तर वाहनधारकांना पाच ते दहा हजाराचा दंड द्यावा लागणार आहे. एरवी दीडशे रुपयात मिळणारी नंबर प्लेट शासनानं नेमून दिलेल्या विशिष्ट केंद्रांवरून पाचशे एकतीस रुपयांना मिळते. त्यामुळं शासनानं हाय सिक्युरिटी रजिस्ट्रेशन नंबर प्लेटच्या नावाखाली वाहनधारकांची लूट चालवली आहे असा आरोप करत आज कॉमन मॅन संघटनेच्या पदाधिकाऱ्यांनी प्रादेशिक परिवहन अधिकारी संजीव भोर यांना निवेदन दिलं. गुजरात राज्यात अशाच प्रकारची नंबर प्लेट एकशे साठ रुपयांना मिळते. महाराष्ट्रात मात्र एका नंबर प्लेटसाठी साडेतीनशे ते चारशे वीस रुपये अतिरिक्त घेतले जात आहेत. त्यातून पंधराशे ते दोन हजार कोटींचा घोटाळा होणार असल्याचं कॉमन मॅनचे बाबा इंदुलकर यांनी सांगितलं. यावेळी मनसे वाहतूक सेनेचे राजू जाधव, सुभाष शेटे, अतुल पोवार, जाफर मुजावर, संजय भोळे, उदय इनामदार, श्रीकांत पाटील, संभाजी रणदिवे, निलेश रणपिसे उपस्थित होते.